तुमच्या समोर अंतर्गत पक्षाच्या गोष्टी नाही सांगू शकत, परंतु अजितदादांपर्यंत कानावर घातली की आमची काय चूक झाली की जेणेकरून आम्हाला फेर निवडमध्ये स्थान देण्यात आलं नाही. ही एवढी माझी मागणी, एवढं माझं म्हणणं मी दादांपर्यंत पोहोचवलेलं आहे.
पण तुम्ही आता पत्रात जे मेन्शन केले ना, त्यात तुम्ही असं सांगितलं की कोणतं विधान आहे ज्याच्यामुळे मी अपमान केला असं वाटते, त्याबाबत पण हा खुलासा होत नाही ताई.
हो,
पक्ष परत तुम्हाला विचारू शकतो ना याबाबत म्हणून.
नाही ते काय पक्ष विचारू शकतो, शेवटी कायद्याने विचारणार आहे ना.
म्हणजे म्हणजे तुम्ही
मी ज्या वक्तव्यावर तुम्ही मला खुलासा मागताय ते वक्तव्य त्याच्यामध्ये नमूद नाही, एवढाच विषय. त्याच्यामुळे तुम्ही कोर्टासारखी हेरिंग अजिबात चालवू नका. त्या काय ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही मागायच्या आहेत, तेही मला मागताना कायदेशीर मागणार, मीही त्यांना देताना कायदेशीर उत्तर देणार.
ताई, तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही प्रवक्ते पदावर चांगलं काम करत होता, मात्र रुपाली चाकणकरांवर जी टीका केली त्याच्यामुळे तुमचं प्रवक्तेपद गेलंय?
मला तुर्तास एवढंच सांगायचंय की माझ्यावर किंवा अमोल मिटकरी भाऊंवर किंवा वैशालीताईवर जे काही करण्यात आत्ता आलेलं आहे त्याच्या घडामोडी 7 ते 8 महिन्यापासूनच सुरू झाल्या होत्या. आणि ठीक आहे, तो सगळा लेखाजोखा, त्या सगळ्या कुरगुड्या, त्याचे सगळे विथ पुराव्यासह मी अजितदादांसमोर ठेवीन.
म्हणजे 6 महिन्यापासून हे सगळं प्लॅनिंग चालू होतं तुम्हाला हटवायचं?
8 महिन्यापासून
ताई, तुम्हाला आता दुसऱ्या पक्षाकडनं पण ऑफर आल्यात. महानगरपालिका अगदी तोंडावर आहे निवडणुका. ठाकरे गटाकडून सुषमा अंधारेंनी तुम्हाला विचारणा केल्या, शिंदेकडनं विचारणा झाली आहे. काय हे सगळं आहे आणि अजून कुठल्या पक्षाकडनं विचारणा झाली का? तुमचा निर्णय काय?
या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या राजकारणातल्या कुरगुडीच्या या प्रकरणामध्ये एक चांगली गोष्ट माझ्या लक्षात आली की या राजकारणामधले काही पक्ष, काही नेते हे खरंच चांगले आहेत. कारण का काम करणाऱ्या कार्यकर्तीला, लोकप्रतिनिधीला, आज माझ्यासारख्या महिलेला, कार्यकर्ती भगिनीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं विचारणा करण्यात आली, शिंदे साहेब शिवसेना यांच्याकडनं विचारणा करण्यात आली, भाजप आहे, म्हणजे चांगल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या सोबत काही नेते अत्यंत खमकेपणे पाठीशी उभे राहतात याचा मला प्रत्यय आला. परंतु त्यांनी जी काही मला विचारणा केली त्याच्यावर माझा कोणताही अजून विचार नाही. मी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची नगरसेविका आहे, माजी प्रवक्ता आहे आणि आता सगळ्यात मोठं पद अजितदादांची कार्यकर्ता म्हणून आहे. त्याच्यामुळे मला आणि तुमच्यामध्ये बोलण्यासाठी आता कुठल्याही ज्यांना आमचं काम आवडत नाही किंवा थांबवायचंय त्या लोकांचं आमच्यावर बंधन राहणार नाही.
रुपाली चाकणकर यांच्या
तुम्हाला कुठल्या कुठल्या पक्षाकडनं ऑफर आले तुम्हाला?
विरोधात तुम्ही बोललेले होता.
आता एक मिनिट, कुठल्या कुठल्या पक्षाकडनं ऑफर आले ते?
विचारणा झालेली आहे.
हा.
दोन्ही शिवसेना, दोन शिवसेना आणि
शिंदे सांगितलं ना, तिन्ही पक्ष सांगितले ना, भाजप.
रूपा
भाजपमधून कोणी ऑफर दिली तुम्हाला?
जे काही माझे बंधू आहेत तिथं त्यांची ती विचारणा आहे.
बरं, चाकणकर यांच्यावर बोलणं आता तुम्ही थांबवणार आहेत?
मी चाकणकरांवर बोलतच नव्हते. मी राज्य महिला आयोगाचा जो काही त्यांनी स्वतःहून वक्तव्य केलं तो जो महाराष्ट्राच्या जनतेचा रोष होता तो रोष बोलला होता. माझं चाकणकरांशी बांधाला बांध नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मी निवडणुका लढवणारी कार्यकर्ता आहे, लढाई करून जिंकणारी कार्यकर्ता आहे. त्यामुळे चाकणकर हा विषय माझ्या राजकारणामध्ये कधीच नव्हता. ज्या काही माझे पक्षाशी वक्तव्य होती ती फक्त सगळ्यांना समान न्याय मिळण्यासाठी आमच्यासाठी होती, कोणाची रेष पुसण्यासाठी नव्हती.
ताई, ताई, महत्वाचा प्रश्न असा आहे.
बरं, तो रोष जो होता तुमचा अजितदादांच्या भेटीनंतर चाकणकरांवरचा किंवा महिला आयोगावरचा रोष कमी झालाय का? कारण तुम्ही 2-3 दिवसापासून काही बोललेले नाहीत. याच्यापूर्वी तुम्ही खूप सगळ्या टीका त्या सगळ्या वक्तव्यावर करत होता, मात्र अजून ती टीका बंद झालेली दिसते दादांच्या भेटीनंतर.
2 दिवस मी ही सगळी लढाई लढत असताना माझ्याच लोकांनी मला विचारलेलं की तुझ्याकडे संयमाची लढाई करण्याची हिंमत आहे का, म्हणून तो संयमाची लढाई सुद्धा मला लढण्याची, जिंकण्याची हे असल्यामुळे 2 दिवस मी आपल्या अशी माध्यमाशी संवाद साधला नाही.
कोण ह्याच्यावर कोण कोण?